Watad Khandala M I D C मध्ये जो प्रकल्प येतो आहे डिफेन्स इंडस्ट्री, तर डिफेन्स इंडस्ट्री येण्यामागं या ratnagiri जिल्ह्यातील डेव्हलपमेंट, इथल्या लोकांचं कुठेतरी प्रगती या नवीन येणाऱ्या एम आय डी सीवर मोठ्या प्रमाणात अवलंबून असते. कारण मी सुद्धा मराठवाड्यात आला आहे, तिथे जेव्हा इंडस्ट्रीज नव्हत्या तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात आमच्या भागामधून लोक मायग्रेशन बाहेर करायचे, नोकरीसाठी असो किंवा तिथे रस्ते नव्हते, सुविधा नव्हत्या म्हणून. पण जशी एम आय डी सी स्थापन झाली तशा तशा आमच्या इथे सुविधा आल्या, आमच्या इथे कॉलेजेस आले, आमच्या इथं रस्ते झाले, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं आणि आमच्या भागाची निश्चितपणे प्रगती झाली. कुठेतरी नवीन इंडस्ट्री येत आहेत, त्या नॉन पोल्युटिंग इंडस्ट्री आहे, तर त्या कुठेतरी आपल्या भागामध्ये डेव्हलपमेंट करण्यासाठीच आहे. आपलं जे इथून मोठ्या प्रमाणात मुंबईला जे मायग्रेशन होतं ते थांबवण्यासाठी आहे. आपल्या लोकांना इथेच रोजगार मिळेल, इथेच त्यांचं शिक्षण, इथं आपल्या इथं पहिले इंजिनिअरिंग कॉलेजेस नव्हते, आता झालेले आहेत. जसं जसं रोज आपलं इंजिनिअरिंग कॉलेजेस अवेलेबल होतील, म्हणजे कुठेतरी टेक्निकल जे शिक्षण आहे आपल्याला मिळाल्यानंतर हँडी आपल्याला जॉब आपल्या इथेच अवेलेबल होणार आहेत, आपल्याला बाहेर जाण्याची गरज नाही आहे. बाहेरचे लोक रत्नागिरीत येण्यासाठी अडचण असते, तर निश्चितपणे आपल्याला इथेच आपला रोजगार उपलब्ध होणार आहे. ते कुठं ना कुठं ही परिस्थिती लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यावर आपलं जे उद्योगधंद्यांवर आपला विकास कुठेतरी अवलंबून असतो. आपले रस्ते इथे बनतील, इथे हायवेज बनतील नवीन, इथे एअरपोर्ट येईल, इथे नवीन इंजिनिअरिंग कॉलेजेस येतील, मेडिकल कॉलेजेस येतील, जेणेकरून आपला जो तरुण वर्ग आहे जो मुंबईकडे पळतोय तो कुठेतरी ते मुंबईकडे जाणं त्यांचा ओढा तो आहे तो थांबेल आणि कोकणातले लोक जे कोकणातच राहतील आणि कोकणाचा जो विकास आहे कुठेतरी रखडलेला तो ह्याच्यामधून विकास होईल अशा नवीन इंडस्ट्री, नॉन पोल्युटिंग इंडस्ट्री आल्यामुळे असं मला वाटतं. त्यामुळे ती लोकांचीही प्र प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून आम्हालाही लोकांशी संवाद साधणं गरजेचं होतं. तर त्याचाच एक भाग म्हणून आम्ही तिथल्या गावपाड्यांना भेट दिली आणि तिथल्या लोकांशी संवाद साधला, त्यांच्या भावना समजून घेतल्या. डायलॉग हा एकाच साईडनी नसतो, तो दोन्ही बाजूने असावा असं मला वाटतं. त्यामुळे लोकांशी तिथं त्यांच्या परिस्थिती त्यांची काय आहे तिथं जाऊन बघितलं तर खरोखरच ते कुठं ना कुठं ज्या प्रकारे तिथे डेव्हलपमेंट नाही आहे ते डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळं तिथे पाण्याचे स्रोत नाही आहेत, म्हणजे पावसाळ्यात फक्त पाणी आहे, त्याच्यानंतर काय पाण्या चोवीस तास मुबलक पाणी असावं, वीज असावी, असे उद्योगधंदे आले तर निश्चितपणे ह्या गोष्टी आपल्याला इथेच अवेलेबल होतील असं मला वाटतं.
त्यांचं काय म्हणजे.